देव बोला बोला रे बोला नर बोला नर देव रमान देव रे बोला बोला रे बोला नर बोला नर देव रमान तू. देवा काय झाला?
हा गेला.
सोनबादेव नानबादेव चंदनपुराला गेला.
देव गेला.
नानबादेवला मुखी ताण लागली.
लागतो.
भाऊ मला पाणी लयार लयानार लयानार भाऊ रमान माले पाणी लयार लयानार लयानार भाऊ रमान.
हो.
देवा
हो.
पाणीसाठी सोनबादेवन झारी तांब्या काढला.
काढतो.
सुन्ना भयार आरुण्या मनामध्ये पाणी गवस्ता फिरतो, पाणी ना तपास नाही.
हा. फिरतो. नाही.
नानबादेव चंदना सायाखाली बसला.
होय. बसतो.
वरून उन्हाच्या मारा, तोंडाला घामाच्या धारा.
दारा.
काय करवा ये भाऊ पाणी लय शिलत बरा माझ्या मला बरा वाट नाही र नाही नर नाही नर भाऊ रमान
करवा. ओय. अवेरा. आ. ऐ.
बरा वाटत नाही र नाही नर.
नाही नर बाबू रमान.
आणि नानबादेव होता महाराज चंदाना सायाखाली बसला.
आ. बसतो.
सोनबा देवला पाणी सापडत नाही.
आ. नाही.
गर गर फिरत दोघ्या हाताच्या मूठ वाळतो.
वाळतो.
धुडकी धावान मार भाऊ मार भाऊ
हा.
धुडकी धावान मार भाऊ मार भाऊ आवो धीर ना धीर.
धुडकी धावा मारतो, पाणी सापडत नाही.
मर्द नाही.
आत्मा सपाणी सवाय आत्मा नाही, अन्य सवाय प्राण नाही.
नाही. नाही.
त्या ठिकाणीला नानबा देवाच्या पाणी पाणी करता करता आत्मा पवन निघून गेला.
आ करता आ गेला.
सोनबादेव विचार करा काय करवा,
हा
पाणी गवसतो पाणीचा पत्ता नाही.
नाही.
आणि सोना नानबा देवला हेर नानबा देवच्या पवन निघून गेला.
येर गेला.
सोनबादेव अरे डळ डळ न रड भाऊ रड,
ओ बाबुनी
डळ डळ न रड भाऊ रड भाऊ,
आ
ढळ ढळ रडा केसीवाल तोड, काय करवा
तोड. हा
विचार कर.
कर.
भाऊच्या ह्या ठिकाणला पवन गेला, पाटाची जोड गेली, काय करवा काय नाही.
हा गेला. गेली. नाही.
रडी लिना
हा
देवाला हात जोडतो, पाय पडतो, आराधना करतो.
करतो.
देवने विचार केला, जी झाला ती झाला.
झाला.
चंदनच्या झाडावर चढला आणि माळा त्याने केला आणि त्या माळावरी नांदबा देवला झोपाडी दिला.
आ केला. वरी हा दिला.
चंदनना फाटा मोडला, अंगावरती टाकला.
हा टाकतो.
सोनबादेव खाली उतरून पडला.
पडतो.
हाड्या गिजला हा देव म्हणा सर्राबू सोड भाऊ सोड भाऊ, देव म्हणा सर्राबू सोड भाऊ सोड भाऊ.
आ
हाड्या गीत निळमाकीला म्हणतो, जर कधी हाड्या गीत माझ्या भाऊवर टोक टाकली, निळमाकी माझ्या भावावर बसली तर मी त्याचा पक मोडील, बा साथी समुद्राला फेकून देईल.
आ टाक. दिल.
आणि जर निळमाखी लागली नाही, हाड्या गीतनी टोक टाकी नाही तर बारा शिवनी वान देईल.
नाही. दिल.
सोनबादेवनी देवसाला वान दिली.
दिल.
पुढच्या मार्गाला देव म्हणा चालत झाला भाऊ झाला भाऊनी, देव म्हणा चालायला लागा भाऊ लागा भाऊ, आणि कसवापूर सोडला, चंदनपूर सोडला, लागा झेंडू कपूर पुरणार भाऊर, लागा झेंडू कपूर पुरणार देऊर, धीर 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 देवा धीरवा.
ओ सोडला.
चेंडूपूर नगर लागला साकडी बारी वाकडी वाट, साकडी बारी मध्ये सात तालची जमुदारी ढवळावत राणी त्या जमुदारीला राहतो.
वट दारी राणी राहतो.
ठीक बारा वाजला, ठीक दुपारचा टाइम झाला, बारा वाजून गेला आणि राणी घरामध्ये गेली.
झाला. गेला. गेली.
कमल दरवाजा लावला आणि भोजनंदना पाठ टाकला.
लावतो. हा.
हे राणी जेवण कर कर मनी माईवत, ये हे राणी जेवण कर कर मनी माईवत,
धीर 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 धीर
राणी भोजनला बसली.
बसतो.
सोनबादेव रंगमालपदी गेला.
हा.
अंग तंग हेरे या ठिकाणी रंगमाला आहे, माणूस ना पत्ता नाही.
येर. हाय.
कमल दरवाजा लावला.
लावतो.
देवाने विचार केला, घरामध्ये राणी जेवणला बसली, भोजन करून राहिली.
आ. बसतो. राई.
मग एका खिडकी वाट उभा राहिला, हातामध्ये मुंदरका काढ आणि मुंदरका फेकला, त्या राणीच्या टाटमध्ये पडला.
आ. काढ. आ. पडतो.
चनन आवाज झाला, राणी हाई चमकाई उठ उठ मानी बाईवत, गे घे हे राणी चमकाई उठ उठ मानी माईवत, हे धीर धीर.
राणी. उठ धीर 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 देऊ धीरवधी
चमकाई उठली, हातामध्ये धनुच मेढा धरली.
धरतो.
वाटाच्या वाट सरू देवाच्या जतर करू मुशा परू कोण माझ्या या मल्हामध्ये याला.
आ. याला.
राणीला खुर्द भरला, तळपायची रग मस्तकला गेली, मस्तक डुगू डुगू हालतो.
हा.
राणीला राग आली
आली.
आणि त्या टायमामध्ये त्या मुंदुरकावर नजर गेली.
गेली.
मुंदुरका टाट म्हणे इसली, मुंदुरका वास, रगती ढिली झाली.
हा. वास. गेली.
ये भाऊ कोण आहे?
ओ. हा.
वाटाच्या वाट सारू देवाच्या जतर करू कोण आहे?
हाय.
सोनबा देवला राणीच्या आगळं जावाला हिमत लागत नाही.
नाही.
भाऊ कमल दरवाजा खोलून दिला.
ओ. हा.
हे भाऊ गरम येवा येवा मना लडक्या रात, भाऊ गरम येवा येवा मना लडक्यात,
धीर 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 देऊ धीरवधी.
देवा.
ओ.
आणि घरामध्ये सोनबा देवला वारणी, भाऊ तुम्ही.
हा. ओ.
कोणाच्या कोण आहे?
आहे.
सोनबादेव म्हणतो, आई,
हा.
कसवापूर नगर
हा.
तो माझ्या गाव आहे.
आहे.
चांदबादेव माझ्या बाप आणि अवतार राणी माझी माय आहे.
आ. आहे.
त्यांच्या पोटी आम्ही दोन मुलं आहे.
आहे.
सोनबादेव माझ्या नाव नांदबादेव धाकला बंधू चंदनपूरला त्याच्या प्राण गेला.
हा. गेला.
धवळावत राणी सांग भाऊ, अवतार राणीने हमी तर दाखली बहीण बहीण नर भाऊर,
ओ. हा. अली बहीण बहीण म्हणा भाऊर तू.
हमी तर दाखली बहीण बहीण नर भाऊर.
दाखली बहीण बहीण म्हणा भाऊर तू.
हा धीर धीर.
धीर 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 देऊ धीरवधी.
भाऊला पाणी दिदा, शांत झाला.
दिला. झाला.
चहा पाणी केला, गोष्टी गप्पा लाया.
लाव्या.
भाऊ काय काम काढला?
हा.
आई, मी सगाय परणाला जाऊन राहिला.
अ जा राहिला.
तर म्हण कुठे जातो भाऊ?
हा.
या झेंडूपूर नगरामध्ये झेंडूक राजा, झेंडूक राजाच्या पाच कन्या आहे.
राजा. हाय.
पटेल ती कन्या प्रणून घेवा.
घेवा.
नाही नाही आई, मी पताळा जातो.
हा. जातो.
अरे पताळा भाऊ जाशील कशा?
कशा?
मापना मंजूर काले पताळ भवनाला जाशील.
ले. जाशी.
आमने एक दाखली बहीण पताळा राहतो.
हा. राहतो.
नाव हतीना दुधळा राणी, राणी नाव बाई व.
ओ. राणी राणी म्हणा बाई तू.
हे तिना दुधळा राणी, राणी नाव माई व.
म्हणा बाई तू.
हा व धीर ना धीर.
धीर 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 देऊ धीरवधी.
देवा आणि सोनबादेव सांगा, आई मला थांबायला वेळ नाही, मला तुमचा आशीर्वाद देवा.
ओ. हा. नाही. देवा.
आणि आशीर्वाद लिदा.
हा.
धवळावत राणी सांग भाऊ, तंगणी येशील तर माझ्या घरी ये आणि नंतर जा, सांभाळी जा आणि सांभाळी येवा.
ओ. हा. ये. जा. जा. येवा.
राणी होती सोनबादेवला बोल आणि सोनबादेव दुधावत तोडा जाता धवळावत राणीच्या पायावर डोका ठेव, आशीर्वाद घेतला.
एक. बोला. ओ. हा. ठेव. एक.
पुढच्या मार्गाला देऊ चालता झाला, गाई गाई र देऊ चाला लागा,
चालला गाणी. लेला गाणी.
धीर धीर र देऊ धीर ना धीर धी धी. ए गाई गाई र देऊ चाला लागा री री, गाई गाई र देऊ चाला लागा री,
लेला गाई गाई लेला गाणी. धीर धीर देऊ धीर धीर धीर.
धीर धीर र देऊ धीर ना धीर धीर. चालत सोनबादेव झेंडूपूर नगर सोडला, पताळच्या रस्ता धरला.
हा. सोडला. हा. धरतो.
पताळवाला जाता जाता सुन्या टाकता वस्त्या पाहतो, येळू जळू कोकण ठाण बिंद्रावन सोड, दरी खोरी पहाड पर्वती सोडना आणि पांगळवाडी र याला लागाले लागिनी, ये पांगळवाडी र याला लागाले लागिनी,
सोड. हा. धीरे धीरे धीरे
धीरे धीरे र देऊ पांगळवाडीला गेला.
गेला.
पताळा जावा ना कस्या देवा.
कशा ओ
सोनबा देवी देवाची देणगीचा मुलगा होता.
ओ आ
देवावतारी बा हार पत्ताच्या टाळावर गेला.
गेला.
सव्वा दरवाजा आणि देवनी त्या दरवाजा पर गेला.
आ ओय गेला.
आणि देवा महादेव पार्वतीच्या नाव लेतो दरवाजाला हर पायाला वर देऊ पाया नालावर, ये पायाला वर देऊ पाया नालावरी,
ओ लेतो. आ धीरे धीरे देऊ धीरे धीरे धीरे
सव्वा मणाचा दरवाजा मोकळा झाला.
गेला.
पत्ताळमा उतर हे भाऊ काय देवाच्या सैन्यान्या साप चरफच्या लोळण्या वगवग राहाच्या हर पिळण्या जर भाऊ पडेल
उतर. ओय सैन्यान्या ओ आ लायनी
ये पिळण्या जर भाऊ पडेल
लायनी धीरे धीरे देऊ धीरे धीरे धीरे
वगवगराच्या लोळण्या साप सर्पाच्या पिळण्या पडण्या.
हा.
सोनबादेव विचार कर, अरे अरे देवा काटाळे वस्तू मला काय करवा.
कर. देवा. हा. करवा.
आणि जाता जाता बंधुराज मुखी ताण लागली.
हा. लागणी.
काय करवा, पाणी दिसत नाही, जर मन पाणी नाही भेटणार, ज्या प्रकारे माझ्या भाऊचा पवन गेला त्या प्रकारे माझ्या बी पवन जाईल.
काय नाही. हा. गेला. जाईल.
काय देवाची कळा देव निर्वाळा.
हा.
आणि त्या ठिकाणीला दुधळा राणी घडा मात्यावर ठेवणी आणि गंगाला पाण्या याला व बाई निघाले लागी, ये पाणी याला व बाई झाले लागी, धीर
हा. राणी ठेवणी. ओय धीरे धीरे देऊ धीरे धीरे धीरे
धीर धीर. पाणीला माता जावाला लागी देवा.
लागी.
आणि त्या ठिवाला काय झाला बंधुराज आणि महात्मा सोनबा देव गाई गाई र भाऊ चाला लागा,
ओ झाला. ओ आ गाई
गाई गाई र भाऊ चाला लागा, धीर धीर र देऊ धीर ना धीर दी दी.
धीरे
देव होता घाई घाई चालना बंधुराज.
हा चालना. ओ
आणि राणी होती दुधळावत राणी, गंगा सागरला गेली, पाणी भरून राहिली.
राणी गेली राहिली.
सोनबादेव दोघे हाताच्या मुठवाला धुडकी दावा मारतो.
हा मारतो
राणीच्या समोर गेला, पाठीमाग जाऊन उभा राहिला.
राहिला
सोनबादेव बोलत नाही.
नाही.
आणि दुधळा राणी मांग फिरी व बाई राले लागी, मांग फिरी व बाई राले लागी, धीरे धीरे र देऊ.
आ
बाई मांग फिरी येरली, राणीला रग आली.
याली.
अरे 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 देवा, या काटाळे वस्तू मग एक मानवा कंगनी वना, या पापी माझ्या समोरीन उभा राहिला.
हा हा वना राहिला
आणि बाईला रग आली, मस्तक पायाची रग मस्तकला गेली, मस्तक डुगुडुगु हाल.
गेली. हा हो केला.
सोनबादेवला बाईने काय केला? अरे अरे देवा,
देवा
काळा डोमे जाता महाराजला स्वप्न सोड, तयार वह्या आणि याला एक डौक मग परान काढा.
सोड वया काढा
सोनबादेव हात जोड पाय पड आणि ध्यानामध्ये याला हातामना मुंदूर का काढा.
पड याला हा काढा.
धवळा राणीच्या दुधळा राणीच्या समोर मुंदूर का र याने फेकून दिला, मुंदूर का र भाऊ फेकून दिला.
आ ओ
धीरे धीरे र देऊ धीरे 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 मुंदूर का फेकून दिला. दुधळावत राणीने मुंदूर का येरा.
येरा.
अरे अरे देवा, दुधळा राणी सांग भाऊ तुम्ही कोण आहे आणि कुठून आला आणि कुठे नाही नाही.
आ हा हाय आ नाही.
सोनबादेव सांग मी कसवापूर नगराच्या चांदबादेवचा मुलगा आहे.
हा हाय हा माय
सोनबादेव अवतार राणी माझी माय झेंडूर झेंडूपूर नगरला धवळावत राणी आहे, ती मानी जिजी आहे.
हाय जी जी आहे.
दुधळावत राणी सांग भाऊ अवतार राणी वडील आणि दुसरा नंबर नी धवळावत राणी आणि मै दुधळावत राणी, आम्ही तिघी बहिण्या र भाऊ बहिण्या, हे तिघी बहिण्या रे भाऊ जोड नायनी.
ओ हा राणी हा
धीर धीर र देऊ धीर ना धीर धीर. बाई गफा गोष्टी केल्या, पाणी पिदा शांत झाला.
ओ केल्या. हा झाला.
भाऊ या ठिकाणी काम काय काढला?
हा
म्हण जीजी सगाई परणाला वनाव.
हो वनाव अ
भाऊ सगाई परणाला वनात काही हरकत नाही.
नाही.
पण तू जाशील कशा आणि नाही कशा.
कशा हा
तुपना मुंदर का माप दे, मापना मुंदर का मी तुप देतो.
देतो.
जाता बरोबर काळा डोमीच्या घरला जावा आणि मामाना नाता लावा, राम राम श्याम श्याम करा आणि त्या काळा डोमीपणी ये भाऊ तुम्ही वचन मागून लेवार देऊ.
हा जावा लावा. करा. हा. होय. होय. हा.
हे रुपाल दुपाल वाला तुम्ही वचन
रुमाल दुमाल वाला वादी.
भाऊ त्या ठिकाणीला जावा, मामाच्या नाथा लावा आणि वचन मागा आणि तर तुम्ही पुढला मार्गला चालता झाला.
हो. लाव. हा. झाला.
काळा डोमीची एखलती एक कणे आहे, तिना नाव काळसेवर हाय र भाऊ.
हा. आहे. हा. हा.
ये काळसेवर हाय र भाऊ.
रुमाल दुमाल वाला
ये रुपाल दुपाल वाला वा. देवा सोनबा देव सांग काही हरकत नाही, जातो मी.
हो. नाही. हा.
दुधळावत राणी सांगा भाऊ परत येशील तर माना घरी ये आणि नंतर जाया.
हा. ये. हा.
आणि सोनबा देव पताना रस्ता धरला, काळा डोमिनी घरना जावारा मार्ग धरा.
ओ. धरला. आ. धरा.
देव गाई गाई चाल र भाऊ. हे रुपाल दुपाल वाला देव चाल गाई गाई र भाऊ.
रुमाल दुमाल वाला वादी.
ये देऊ चाल गाई गाई र भाऊ. हे रुपाल दुपाल वाला देऊ चाल गाई गाई र देव.
रुमाल दुमाल वाला वादी.
देवा आणि सोनबा देव होता घाई घाई करता चालना, जाता जाता महाराज काळा डोमीच्या घरला चालना.
ओ. हा. चालना. हा. चालना.
आणि काळा डोमी देव होता बोहऱ्या पलंगला देव बसल होता नर भाऊ भाऊ रमानानी.
होता. आ.
देव बसल होता नर भाऊ भाऊ.
रमाननी.
आवधीर नदीर नर देऊ धीरवा.